पेण तालुक्यातील शिर्की या गावात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त अण्णाई शिर्की फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडतर्फे गावचे उपसरपंच व कंपनीचे सचिव कल्पेश हरिश्चंद्र पाटील, अण्णाई शिर्की फार्मर कंपनीच्या अध्यक्षा वंदना म्हात्रे यांच्या वतीने शिर्की गावातील ग्रामस्थांना छत्री आणि कलमी हापूस आंबा रोपाची भेट देण्यात आली. पुढील 2-3 दिवस प्रत्येकाच्या घरी जाऊन ही भेट देण्यात येणार असल्याचं अध्यक्षा वंदना म्हात्रे यांनी सांगितलंय. दरवर्षी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त गावकऱ्यांना उपयोगी वस्तू आणून भेट देत असल्याचं सचिव व माजी उपसरपंच कल्पेश पाटील यांनी छत्री वाटप प्रसंगी काढलं. आजपासून पुढील 3-4 दिवसात प्रत्येकाच्या घरी जाऊन ही भेट देणार असल्याचं कल्पेश पाटील यांनी सांगितलंय.
मी वंदना म्हात्रे, अण्णाई फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने आपले सर्वांचे लाडके आमदार पनवेलचे प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त आज झाडं वाटप आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम कल्पेश हरिश्चंद्र पाटील, शिर्की ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच व कंपनीचे सचिव कल्पेश हरिश्चंद्र पाटील यांच्या वतीने व पूर्ण कंपनीचे संचालक व सदस्य यांच्या वतीने हा कार्यक्रम झाडं वाटप आणि छत्री वाटपाचा कार्यक्रम राबवला आहे शिर्की गावामध्ये.